कोल्हापूरमध्ये आज मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा होत आहे आणि याच सभेला ते काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही सभा खूप महत्वाची ठरणार आहे. कुठल्याही क्षणी निवडणुकीचं बिगुल हे वाजू शकतं आणि लोकसभेच्या निवडणुकीत सध्या या ठिकाणचे स्थानिक खासदार Dhairyashil Mane माझ्यासोबत आहेत. माने साहेब, लोकसभा निवडणुका त्याचबरोबर शिवसेनेचं महाअधिवेशन आणि मुख्यमंत्र्यांची सभा कसं पाहता एकूणच या सभेकडे?
आजचा हा दुग्धशर्करा योग आहे. महाराष्ट्राला दिशा देणारी आणि शिवसैनिकांना दिशा देणारी ही सभा या ठिकाणी ठरेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं सुद्धा याच सभेतनं रूपांतर या ठिकाणी महामेळाव्यांमध्ये व्हायचं आणि कोल्हापूरच्या आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन ते त्या ठिकाणी शिवधनुष्य हातामध्ये घेऊन महाराष्ट्रभर जायचे, त्याचीच प्रचिती परत एकदा या ठिकाणी कोल्हापूरच्या मातीमध्ये येते. हे रांगड्या मातीचं आणि लाल मातीचं गाव आहे. खऱ्या अर्थानं कुस्तीची सर्वात आणि सलामी इथंच होते आणि त्याचा प्रत्यय आज आपल्याला महाराष्ट्राला येईल.
शिवधनुष्य आपल्याला मिळालेलं आहे, मात्र हे शिवधनुष्य किती अवघड आहे हे आपल्यालाही माहिती आहे. हे नेमकं कसं पेलणार आहात? विरोधक आपल्या जागेवरती लक्ष ठेवून आहेत, त्यांना कसं चितपट करणार आहात? काय
शिवधनुष्य मिळणं हे स्वर्गीय बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत. बाळासाहेबांच्या मनात आलं की त्यांच्या सच्च्या शिवसैनिकाच्या हातामध्ये पक्ष जावा, त्यांच्या स्वच्छ शिवसैनिकाला खऱ्या अर्थानं हे शिवधनुष्य मिळावं आणि म्हणूनच ह्या शिवसैनिकांचा हा महामेळावा या ठिकाणी होतोय. बाळासाहेबांच्या विचारांना आदरांजली आणि श्रद्धांजली द्यायची झाली तर खऱ्या अर्थानं जी दिशा बाळासाहेबांनी दाखवली होती तीच वाट मिळण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी करतायत. शिवसेनेचं शिवधनुष्य हे आत्ताच त्यांनी पेललेलं नाही, तर जन्मापासून आणि कार्य या ठिकाणी अनेक लोक बाल शिवसैनिक म्हणून या ठिकाणी याच्यामध्ये कार्यरत आहेत. हा शिवसेनेचा भगवा, तो असणारा पवित्र ध्वज आणि त्याचबरोबर असणारा धनुष्यबाण हे त्यांच्या हृदयावर कोरलेलं आहे या ठिकाणी. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये सुद्धा या कोल्हापूरच्या भूमीमधनं हे धनुष्यबाण जे प्रभू रामचंद्राच्या खांद्यावर आहे ते घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून आजची सभा त्याची मूर्तमेढ होईल.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय तर कोल्हापुरावरती पुन्हा एकदा भगवा हा फडकत राहील असा विश्वास Dhairyashil Mane यांनी वर्तवलेला आहे. कॅमेरामन दीपक जैतापकर सह मी Suraj Sawant, Saam TV news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.